भारती विद्यापीठाच्या कडेगाव कन्या महाविद्यालयात सहशिक्षण सुरू करण्यास मान्यता. कडेगाव येथील भारती विद्यापीठाच्या मातोश्री बयाबाई श्रीपतराव कदम कन्या महाविद्यालयास शिवाजी विद्यापीठाकडून तसेच महाराष्ट्र शासनाकडून मुलामुलींचे सहशिक्षण सुरू करण्याची मान्यता मिळाली आहे. भारती विद्यापीठाचे संस्थापक कुलपती डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांनी ग्रामीण भागातील मुलींच्या शिक्षणासाठी पुढाकार घेऊन ग्रामीण भागातून मुलींसाठी शिक्षणाची कवाडे या महाविद्यालयातून एकोणीसशे नव्वद साली सुरू केली. गेल्या चौतीस वर्षामध्ये महाविद्यालयाने गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊन अनेक विद्यार्थिनींचं जीवन घडवलं. शिवाजी विद्यापीठामध्ये उपक्रमशील महाविद्यालय, कला क्रीडा क्षेत्रात विद्यापीठ, राज्यस्तरावरील अनेक स्पर्धांमध्ये यश, एन एस एसचा राष्ट्रीय पुरस्कार, महाविद्यालयाचा सर्व सोयींनी युक्त पुर परिसर, विद्यापीठ परीक्षामध्ये उत्तम यश आणि नॅक बँगलोर यांच्याकडून सलग तीन वेळा अमानांकन प्राप्त असे ग्रामीण भागातील उच्च शिक्षणाचे उत्कृष्ट महाविद्यालय म्हणून भारती विद्यापीठाचा गौरव झाला. या महाविद्यालयातील विद्यार्थिनी विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. केवळ भारतातच नव्हे तर काही विद्यार्थिनी परदेशामध्ये सुद्धा कार्यरत आहेत. उपक्रमशील आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणामुळे या महाविद्यालयाने शिवाजी विद्यापीठ क्षेत्रातच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपलं नावलौकिक मिळवलं आहे. महाविद्यालयाच्या स्थापनेपासून हे महाविद्यालय फक्त मुलींच्यासाठी सुरू होते, परंतु परिसरातील अनेक पालकांनी वारंवार विनंती केल्यामुळे भारती विद्यापीठाचे कार्यवाह महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी पुढाकार घेऊन पालकांच्या आग्रहामुळे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आणि महाराष्ट्र शासन स्तरावर प्रयत्न केले. त्यामुळे या महाविद्यालयास मुलामुलींच्या सहशिक्षणाची मान्यता महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार देण्यात आली आहे. महाविद्यालय विकास समिती आणि भारती विद्यापीठ शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षा श्रीमती विजयमाला कदम तथा वहिनी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयाची वाटचाल सुरू आहे. कडेगाव परिसरातील विद्यार्थ्यांना कराड किंवा विटा या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी जावं लागत होतं. सहशिक्षणाची मान्यता मिळाल्यामुळे विद्यार्थी व पालकांचा त्रास कमी होणार आहे, त्यामुळे त्यांनी समाधान व्यक्त केले. भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय पुणेचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम, भारती विद्यापीठ मेडिकल फाउंडेशनच्या कार्यकारी संचालिका डॉक्टर अस्मिताताई जगताप आणि भारती विद्यापीठाचे सहकार्यवाहक डॉक्टर के डी जाधव यांनी महाविद्यालयाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयात सहशिक्षणाची मान्यता मिळाली असून परिसरातील सर्व विद्यार्थ्यांनी बी ए भाग एक, बी कॉम भाग एक आणि बी एस सी भाग एक या तिन्ही विभागाच्या प्रथम वर्षाचे प्रवेश सुरू झाले आहेत, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी जी कंसे यांनी दिली आहे. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.